मित्रांनो, आज अ, आपण अशा बैलाची मुलाखत घेऊया ज्या बैलानं खरंच अ, मालकाचं नाव केलं, त्यांच्या गावचं नाव केलं आणि कमी दिवसात नाव केलेलं आहे. बैल अ, या सीझनला जाईल त्या चांगल्या चांगल्या मैदानात फायनल घेतोय, चांगल्या चांगल्या बैलांना टक्कर देतोय आणि पायरं पण ते चांगले होते. तर आज सगळं विचारूया, कारण आत्ता सध्या काय होते, बैलगाडी क्षेत्रात पायऱ्याच्या अडचणी येतात सगळ्यांना. आज त्यांना विचारूया, त्यांना पण अडचणी आल्या का किंवा कोणकोणत्या अडचणीला मात देऊन आज ते ह्या नंबरात पळतात. तर बैलाचा पहिल्यांदा परिचय सांगा, बैलाचं नाव आणि कुठून घेतलेलं किंवा काय.
बैलाचं नाव सुंदर. बैल आपल्या घरच्या गाईचा आहे आणि कुमारी श्रीधार ऋतिक दगडे निंबूत, प्रशांत भाई रिटे करंजेपुल हिंद केसरी, सुंदर बाजीराव फॅन्स क्लब करंजेपुल निंबूत ह्या नावाने गाडी पळती.
आता तुम्ही सांगितलं बैल आपल्या घरचा आहे. ह्या क्षेत्रात असं कमी वेळा भेटतं की आपण घरचा बैल तयार करतो आणि तो असा नावा निकाला येतोय. आज त्याचं सगळ्या महाराष्ट्रात नाव आहे.
हो, नाव झाले. बैल घरच्या गाईचा आहे आपला. बैल चांगला पळतो. जरा अडचण होती पायऱ्याला आपल्याला बी, पण आता होत्यात जरा पैरा बी चांगले. अं, राहतोय बैल, जायला तिथं राहतोय फायनलला बैल.
आता तुम्ही सांगितलं अडचणी होत्या, काय काय अडचणी आलेल्या ज्यावेळेस अं, आपला बैल नंबरात नव्हता त्यावेळेस?
अडचण म्हणजे हीच पायऱ्याला लोकांना फोन केलं, बाबा वायदी तीस तीस पस्तीस पस्तीस हजार आम्ही द्यायला तयार झाले लोकांना, पण बैल नाही कोणी लोकांनी दिला. म्हणजे बैल आपल्या पहिल्यापासून पळतोय, पण लोकांना माहित नव्हता बैल. पण मग आम्ही बी आपलं दोन तीन नंबर मधली बैल घेऊन आपलं बैल उजेडात आणला.
आता बैल तुम्ही दोन तीन नंबरातली बैल घातली, उजेडात आणला, पण आता सध्या काय घडतंय मॅ ह्या क्षेत्रात भरपूर लोक म्हणतात पायऱ्याला अडचणी येतात, पण मित्रांनो माझा एक अं, मला अनुभव आलेला आहे या क्षेत्रात, लहानपणीपासून मी या क्षेत्रात आहे. ज्यावेळेस आपला बैल पळत असतो त्यावेळेस सगळ्या अडचणींना मात करून तो बैल आपले नाव करत असतो आणि आज ते सुंदरनं तुमच्या करून दाखवलं.
हो, करून दाखवलं. काय होतं, जी मोठी बैल आहेत ती म्हणजे अजून बी त्यांच्यात त्यांच्यात पळतात, पण आपण बी कसं आपल्या बैलाला कुठला बैल चालतोय, कसं चालतोय ती बघून आपण पैरं करतो. लय टॉप टॉप बी नाही करत बसायचं. आपलं चांगल्या बैलात आपलं आलं फोन की आपलं पळायचं. असं चालू आहे नियोजन. आता नियोजन प्रशांत भैया, माऊली, संदीप आमचं दाजी, असं तीन चार जण मिळून नियोजन आम्ही सगळे बसून करतो बैलाचं नियोजन.
आता काय त्याचं पाळण्याचं काय वैशिष्ट्य सांग चला.
पाळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला खालूपासूनच अं, गत स्पीड आहे, तेवढं स्पीड आहे निकालापर्यंत. बैल दोन्ही खांदी पळतोय, काय अडचण नाही. आणि बैलाला म्हणजे जेवढी गाडी असेल बैल गाडी पास होऊन देत नाही, मग कोणाची बी असू द्या गाडी, तेवढं बैलाचं वैशिष्ट्य आहे. गपरवाळा गप.
आता या सीझनला किती गुलाल झाला?
आता बाकी दोन मैदान मार खाल्ला आम्ही, नाहीतर तेरा मैदान बैल हाय फायनलला.
हम्म.
तेरा मैदान किती महिन्यात?
अहो आता दीड महिन्यातच.
हम्म.
आता पुसेगावच्या आधी वडूज पासून हजार माझी चेअर केला आणि तसा बैल फायनललाच आहे.
हम्म.
दोन मैदानात फक्त सेमीला थोडं एका कडा आल्यामुळे थोडं मार खाल्ला, एवढं तेवढं चालतं. तर क्षेत्र आहे म्हणल्यावर हारजीत पाहिजेच. आणि बैल पळतोय चांगला, कंटिन्यू हाय गुलाबात बैल.
तुम्हाला कुठलं आवडलेलं त्याचं मैदान?
आमच्या आवडीचं म्हणजे पहिलंच मानाचं पुसेगावचं मैदान की पहिलाच प्रयत्न आमचा आणि बैल आमचा इथं राहिला. आमची इच्छा होती आणि बैलांनी ते साध्य करून टाकलं. टॉपचा सेमी होता, बैलांनी सेमी पास करून राहिला बैल पुसेगावात. तेवढं आपल्यासाठी आठवणीतलं मैदान बैलाचं.
मित्रांनो, त्यांच्या कुठनं शिकायजोगं आहे, कारण घरचा बैल तयार करणे आणि नावारूपाला आणणे भरपूर अडचणी असतात, पण त्या अडचणीसनी मात केली आहे आणि त्यांनी आज दाखवून दिलं की आपण घरचं वासरू आत्ताच्या काळात, या कलियुगाच्या काळात पण तयार करू शकतो. आता तसं म्हणायला गेलं ना तर त्याचा रेकॉर्ड म्हणायला लागेल, माणसांना एक एक वर्ष गुलाल भेटत नाही, आज त्याने दीड महिन्यात तेरा गुलाल केलेत.
हो, बैल पळतोय. काय झालं, बैलाला पैरं चांगलं व्हायला लागलं आणि बैल आम्ही जास्त म्हणजे दुसऱ्यात बी जास्त बैल पैऱ्यामुळेच बैल बांधून होता, जास्त बैल पळावला नव्हता, पैरं नव्हतं बैलाला, त्याच्यामुळे बैल जसा निघलाय तसा बैल कंटिन्यू गुलालाच आहे. एक दोन मैदान इकडे तिकडे होते राहतात, एक खेळ आहे म्हणल्यावर हारजीत होत राहते, पण बैल आपलं नाव ठेवतोय आणि राहत राहतोय बैल.
आता मी रोज मैदानात फिरत असतो, तुम्ही पण मैदानात दिसत असता, तुमच्यासारखे बैलगाडी मालकांच्या गाठी भेटी होतात, बोलणं होतं. ज्यावेळेस मी एखादा प्रश्न त्यांना विचारत असतो की बैल आज गुलालात राहिला, आज काय सांगचाला, त्यावेळेस त्यांच्या तोंडातून एक वाक्य येत असतं, मित्रांनो नियोजन परफेक्ट लागतंय. त्यांचं म्हणणं नियोजन चांगलं झालं आणि म्हणून आज गुलाल केला. नियोजन कसं असतंय, कारण सगळ्यांच्या कुठनं मला ऐकायला भेटतं.
नियोजनाचा विषय कसा आहे, बा आपण रान बघतो, बरं आपल्याला कुठला बैल चालतोय कसा चालतोय त्या हिशोबाने आपण नियोजन करतो. आणि नियोजन म्हणजे काय, आम्ही एकटा मॅच कोणच करत नाही. आमचा सगळ्यांचा ग्रुप आहे, पोरं भैया, माऊली, दाजी, मी स्वतः, आमचा दाजी दुसरा, आम्ही सगळे संध्याकाळचे बसायला एकत्र असतो गोट्यावर. तिथनं आमचं नियोजन होतं, बाबा आपल्याला कुठला बैल चालतोय, मग कुठल्या बैला बरं पळायचं, असं सगळ्यांचं हे घेऊनच आपण नियोजन करतो बैलाचं.
काय ह्या बैलानं काय मिळवून दिलं?
बैलांना आता सगळंच मिळवून दिलं तसं म्हणा, म्हणजे आम्ही क्षेत्रात ह्या शरीर क्षेत्रात नवीनच आहे, पण बाजी जसा आमचा आजारी पडलाय तसं ह्या बैलांनी चांगलं आमचं म्हणजे टिकवून ठेवलंय नाव. निंबूत करंजे पुलचं ग्रुपचं आमचं नाव ठेवलंय बैलांनी.
बैल आता किती महिन्याचा आहे हो?
बैल आता बघा जानेवारी सतरा तारखेला तीन वर्षाचा झालाय बैल, दाताला आता चौसा आहे.
मित्रांनो, चौ चार दाती बैल आणि आज महाराष्ट्र गाजवतोय. तो अजून तुमचं नाव लय करणार.
हो करणार की.
नाव करणार बैल, बैल पळतोय चांगला.
हम्म.
पहिलं बैलाला चांगलं होत गेलं की बैल राहणार कंटिन्यू म्हणजे हाय.
तुम्ही सांगितलं ज्यावेळेस पैरे चांगले होत जाते त्यावेळेस कंटिन्यू नाव राहतं आणि बैलाला गुलाल गावतात. हा सांगितला तुम्ही त्याचा विजयाचा काळ. ज्यावेळेस अं, अपयश येत असतं, कारण अपयशात मी भरपूर लोकांना बघितले या क्षेत्रात खचतात, खचून जातात, म्हणतात नाद सोडूया, असं कधी वाटलं का हो?
असं कधी वाटलं नाही आणि वाटणार बी नाही. काय होतं, आपण म्हणजे शून्यातनं वर आलोय, आपल्याला माहिती बाबा आज ना उद्या तर आमचा बैल ह्यो बी बैल आम्ही असं झाले आमच्या गावची करंजीपूरची दोन मैदान आम्हाला बैलाला पायरा नव्हता, आम्ही बैल बांधून ठेवला मैदानात तर आम्ही होतो. जर मैदानात बैल पळाय नसली दोन्ही आमची बाजी बी आजारी होता, हाही वर्ष दीड वर्ष झालं, पण आम्ही कंटिन्यू मैदानात जाऊन बसायचं, बघायचं, आपलं निरीक्षण करायचं, आपल्याला बाबा कुठला बैल चालतोय मैदानात बघायचा, त्यांना फोन करायचा, बैल दिला तर आपलं बैल बैल पुढच्या मैदानात काढायचा. असं आम्ही ते बरेच दिवस करत होतो आणि ते बैलांनी बी आमचं करून दाखवलं. म्हणजे बैल जसं पळतोय तसं बैलांनी सगळं फेडलंच.
हे वासरू ज्यावेळेस आपल्या घरच्या गायला त्याचा जन्म झाला, ज्यावेळेस आपल्या एखाद्या ह्या मराठी माणसाच्या घरात किंवा शेतकऱ्याच्या घरात ज्यावेळेस गायला जन्म देताना एखादा खोंड होतो त्यावेळेस आशा भरपूर असतात. त्यावेळेस आशा होती का बैल एवढं नाव करेल?
आशा नव्हती म्हणजे काय बैलाकडून, पण आपली शिकवण आणि बैल पहिल्यापासून असा थोडा इदरा असल्यामुळं आपल्याला गॅरंटी होती बैल पळणार. आणि बैलाचा एक वैशिष्ट्य आहे, आदतपणापासून आत्तापर्यंत बैलाने कवा तास शिवलं नाही, कवा तासात उडी कवा मारला मग तुमची कसली बी बैल घाला, एवढं वैशिष्ट्य आहे बैलाचं. त्यामुळे आपल्याला बैला पूर्ण विश्वास आहे आणि बैल त्याच्या पळाच्या जोरावर ते करून दाखवते. आपण बी जास्त बोलून उपयोग नाही, ते त्याच्या आपल्या पळातनं दाखवते सगळ्यांना.
मित्रांनो, मी त्यांची बाईट घेतलेली वडूजमध्ये. वडूजमध्ये त्यांच्या बैलानं नंबर केलेला आणि त्यानंतर पुसेगावचं मैदान होतं मानाचं, पुसेगावात पण बैल राहिला. वडूजामध्ये गुलाल केलाच, पण नंतर लगेच पुसेगावला त्यानं गुलाल केला.
वडूजला एक नंबर केला, त्याच्यानंतर सासवडला एकवीस तारखेला हाय ही गाडी सुंदर बुलेट तिथं चार केला आणि परत चार दिवसाच्या गॅपवर तीच गाडी हाय अशी पुसेगावात आमची राहिली. पुसेगाव झालं की परत चार दिवसाच्या गॅपवर चोराडला एक नंबर केला लाडून त्यांनी, परत नऊला आम्ही मार खाल्ला, परत तेराला मायणीला परत लाडून त्यांनी दोन केला आणि मग त्या दिवशी औंधला पण राहिलाच फायनलला बैल, तिथं पाच केला, फायनलला गाडी कडणी होती. मग त्याच्यावर आज मैदान म्हणजे बैल पळतोय.
आता ज्यावेळेस असं यश भेटतं का नाही, तीन दिवसानंतर चार दिवसानंतर एक एक नंबर दोन नंबर चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात, त्यावेळेस कुठेतरी असं वाटतं का हो की आपण आता वरच्या स्टेपला गेलोय, आता खालच्यांना पैरे द्यायला नको?
नाही ना, तसं काय वाटत नाही. कारण विषय काय माहिती का, आपणच खालनं वर आलोय, त्याच्यामुळे आपल्याला तसं काय वाटत नाही. बैल ज्याचा पळतोय कोणाचा का असाना त्याला आपण शंभर टक्के बैल देणार.
कोणाकोण रुपया वायदी घेणार नाही, आपण पदर पैशाने पळाय जाणार. पण ज्याचा बैल बाबा खरंच पळतोय त्या बैलाला आपण बैल शंभर टक्के देणार, मग कोणाचा बी असेल तो बैल. कारण आपल्याला माहिती की आपल्याला बैल म्हणजे कोण देत नव्हता, आपला बैल एवढा पळता तरी आपल्याला कोण बैल देत नव्हता. त्याच्या आपण ज्याचा बैल पळतोय तो बैल आपण आपल्या बैला उजाडात आणणार का राहणार शंभर टक्के.
आता तुमच्या दावणीला बघितले ना तर खिल्लार बैलांचा नाद जास्त आहे, खिल्लार जास्त जोपासतात.
मग पहिल्यापासून सवयच आहे, म्हणजे वडिलांना माझ्या वडिलांना चुलत्यांना पहिल्यापासून म्हणजे बकरी आमच्या आहेत घरी, ते बकऱ्यातच पहिल्या गाय असे, त्यामुळे गायची कायम सवय, कायम आमच्या घरी दोन गाय तर कायमच आहेत पहिल्यापासून, त्यामुळे खिलारची सवय. आणि आपण का असं विकत घेऊन म्हणजे नाद करा तेवढी आपली परिस्थिती बी आपली जमते मग चांगली बी म्हणजे तशी, पण आपण आपला घरच्या गाईचं गौण घेऊन शिकवून आपण तयार केला. आता ह्याच्या मागे एक बारका ह्याचा भाऊ एक आहे, तो पाच सहा महिन्याचा आहे. एक खोंड आम्ही गाडीत घेतलेला आदत, तो बी खोंड आमचा चांगलाच पळतोय, म्हणजे त्याला बी आम्ही आपलं दमादमाने आपला आठ पंधरा आठ पंधरा दिवसाच्या गॅपने आपलं काढतोय.
आता तसं म्हणायला गेलं तुम्ही सांगितलं तुम्ही तुमची मेंढर आहेत किंवा शेतकऱ्याच्या घरातलं आहे, सर्वसामान्यातलं आहे. पण आत्ता काय होते माहिती ह्या घडीला सगळे बोलत असतात मित्रांनो, मला अनुभव भरपूर आलेत, भरपूर मुलाखती घेतल्या, सर्वसामान्यांचा खेळ राहिला नाही.
मानते तसं, पण कसं आहे बैल पळाला तर सगळ्याचा हे खेळ आहे. फक्त माणसाने बी कसं शांततेने संयमाने खेळ खेळला पाहिजे. माणूस आता काय करते, बैल पळत असला की रोजच बैल पळावते, दिसाड पळते, बैलाचा मूड बघितला पाहिजे, सगळं बघितलं पाहिजे. बैल बाबा किती दिवसांनी काढायचं का माणसांना सगळं कळलं पाहिजे. पैसे आहे म्हणून बी नुसता खेळ नाही आणि पैसे नाहीत म्हणून बी हा खेळ नाही. तो डोक्याने खेळ खेळला तर गरिबाचा बी खेळ आहे आणि श्रीमंताचा बी खेळ आहे. असं काय नाही ज्याचा बैल पळतो तो श्रीमंत आहे, की असं नाही की एक नंबरवाल्याचा बैल पळतोय मोठ्याचा म्हणून तो मोठा आणि आपला बैल पळत नाही, असं नाही. ज्याचा बैल पळतोय तो श्रीमंतच म्हणायचं ह्या क्षेत्रात. आणि ह्या क्षेत्रात सगळी सारखी, मी कोण गरीब नाही, कोण श्रीमंत नाही, कोण मोठा नाही, काय नाही, सगळी सारखी. मग बैल पळत असू नसू पण सगळी गाडा मालक सारखीच.
काय त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे, सुट्टीला आहे का जास्त तोंडाला स्पीड आहे?
सुट्टीपासनं खाली सुटल्यापासून एकसारखं स्पीड तेवढंच आहे बैलाला, कमी नाही काय नाही काय नाही, तेवढाच बैल पळतो. मग मातीला पळतो, टणकाला पळतो, चढाला पळतो, उताराला पळतो, सगळीकडेच पळतो बैल. तसं असं काय नाही की असं रान पाहिजे तसं प्राण पाहिजे, असं काय नाही बैलाचं.
बैलानं किती रुपये ह्या कमवून दिले किंवा किती ढाली किंवा ट्रॉफ्या किती कमवून दिल्या?
पैसे तर नाही आपण म्हणजे असं आता तेरा चौदा महिना ना, पण गाडी ही घेतली ती बैलाच्या जीवावर घेतली, बैलाच्या पैशातनं घेतली. आणि डाळी बी आपण आता पायऱ्यातल्याला जातात आपल्याला जातात, पण हाय आपल्याला बैलाने आपलं कमवून दिलं चांगलंच, बैल करतोय. आता गाडी आम्ही बैलाच्या जीवावर घेतली, या बैलाने ते ते जीवा आपले घेतली गाडी बैलाच्या जीवावर बक्षीसच्या.
ह्या क्षेत्रात आहे का नाही माणसं नाव करायसाठी येतात आणि नाव पाहिजे सगळ्यांना सोशल मीडियावर दिसायचे.
आता तुम्ही व्हायरल झालाय, बैल तुमचा व्हायरल झाला, कसं वाटतं?
आनंद वाटतो. काय काय होतं, बैल सगळ्यांचे पळतात, मग आपल्याला बी वाटतं कुठेतरी बाबा आपला बैल पळतोय, आपलं बी थोडं नाव व्हावं, चर्चा होय, असं आपल्याला बी वाटतं. आणि ते बैलांनी त्याच्या पळाच्या जोरावर, म्हणजे आपण बी नुसतं बोलून उपयोग नाही, पण बैलाने आपण बैल त्याला सांभाळण्यासाठी त्यांनी आपलं सगळं करून दाखवलं बैलाने आपलं नाव. म्हणजे आता मा चालवलं तर म्हणजे आणलंय बऱ्यापैकी, आपलं लय मोठं बी नाही पण आपलं आणलंय बैलांनी नावात आता आम्हाला.
आता काय अपेक्षा राहिली त्या गोष्टी?
अपेक्षा काय नाही, आता पळतोय त्यावर आपला आता ठेवायचा बैल घरच्या दावणीला, बैल काही एकच नाही. मोठी सगळ्यात अपेक्षा होती पुसेगावात लोकांना चाळीस चाळीस वर्ष गुलाल गावत नाही, त्यांनी आपल्याला पहिल्या प्रयत्नात तिथं बैल आपला राहिला, त्यातच आपल्याला तिथंच आपल्याला बैलांनी सगळं दिल्यासारखे. त्यामुळे बैलावर काय अपेक्षा नाही, आपला बैल पळतोय असं त्यांनी पळत राहावं आणि आमचं नाव करावं आणि त्याचं बी स्वतःचं नाव करावं, एवढीच आमची इच्छा आहे, एवढंच.
बघा मित्रांनो, ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, शेतकऱ्याच्या, सामान्य शेतकऱ्याच्या ह्याच अपेक्षा असतात बैलगाडी मालकाच्या की गुलाल कर राहावं, पैशाची अपेक्षा नाही किंवा काय नाही, फक्त नाव राहिलं पाहिजे आणि नवीन त्यासारखी त्याच्यासारखीच बैल त्यांच्या दावणीला तयार होतील हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथंच आपली मुलाखत संपवतो.